गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांना यंदाच्या नव्या मंत्रिमंडळात घेण्यात आलेलं नाहीये. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी नाराज नाही. पक्षाने जो आदेश दिला, जबाबदारी दिली, त्याचं मी पालन केलंय. मला याची जाणीव आहे की मी विधानसभेत आलो असलो तर अनेक जण अनेक प्रश्न विचारतील. त्या प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा मौन सर्वार्थानं साधणं हे मी मानतो. तसंच श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे. संघटनेच्या नव्या आदेशाची वाट पाहतो आहे. त्यामुळे या नेत्यांमध्ये नाराजी नाट्य रंगलं आहे. दरम्यान त्यांची समजूत काढली जात असून पक्षातील इतर जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवण्यात येणार असल्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते आज नागपुरातील विधानभवनाबाहेर बोलत होते.
पार्टी अशा पद्धतीने राग काढते का कधी? <laughs> मला सांगा, अरे ज्यांच्या कुटुंबातला मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभा राहतो, आपण त्यांना मंत्री करू शकतो, कारण ते सर्व त्यांनाच माहीत असणार आहे. तर त्यांनी सांगितलं प्रश्नाचं उत्तर, तर मग माझ्याकडून उत्तर का घेत आहे?
आपण
अरे देवेंद्रजींनी जे मार्गदर्शन केलं तेच मार्गदर्शन त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंच होतं ना, श्रद्धा आणि सबुरी. नाही, मी व्यथित असण्याचं कारणच नाही आणि मी कधीच व्यथित होत नाही. जेही पद मला पक्ष देतो त्या पदासाठी मी काम करतो. फक्त एवढीच इच्छा आहे की मंत्रिमंडळामध्ये माझं नाव आहे असं सांगण्यात आलं आणि काल ते नव्हतं, एवढाच मुद्दा आहे की कालपर्यंत नाव असताना काल ते नाव का कमी करण्यात आलं, तर ते मला फक्त माहीत नाही.
काय कारण वाटतं
पण बाकी मला याबद्दलची कोणतीही माहीत नाही. मी व्यथित नाही. मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मी गोरगरिबांचे विषय मांडायचो, आग्रहपूर्वक मांडायचो, आता विधानसभेत मांडली.
भाऊ, काय कारण वाटतं या सगळ्या मागे अचानक नाव गायब होणे? काही वरिष्ठ पातळीवर बोलणं झालंय काय? देवेंद्र भाऊ सांगितलं तुमच्यासाठी वेगळी जबाबदारी ठेवलेली आहे म्हणून तुमचं नाव मंत्रिमंडळात नाही.
हा, मग तेच खरं, कारण ते सर्व त्यांनाच माहीत असणार आहे. तर त्यांनी सांगितलं प्रश्नाचं उत्तर, तर मग माझ्याकडून उत्तर का घेत आहे?
म्हणून आपला वरिष्ठ पातळीवर काही कोणाशी बोलणं झालेलं आहे का? काय सांगण्यात आलेलं आहे?
माझं जागा नाही, पण तुमचं जागा ना वरिष्ठ पातळीवर. आता काय विषय राहिला आहे? तुम्ही वरिष्ठ पातळीवर बोललात ना की माझ्यासाठी संघटनेचं काहीतरी पद ठेवलं आहे म्हणून. जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात तेव्हा तेव्हा मी त्यांचं मार्गदर्शन घेतो.
आणि त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच उचित असतं.
सुधीर भाऊ, मध्ये तुम्ही दिल्लीला पण गेला होता, दिल्लीला तुमची भेट पण झाली
आज काय मार्गदर्शन केलं असं सांगाल?
अरे देवेंद्रजींनी जे मार्गदर्शन केलं तेच मार्गदर्शन देवेंद्रजींनी जेव्हा मी आणि चंद्रकांत दादा पाटलांनी त्यांच्या नावाचा मुख्यमंत्री म्हणून प्रस्ताव दिला त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंच होतं ना, श्रद्धा आणि सबुरी, तेच मार्गदर्शन.
होती.
अजून काय मार्गदर्शन? माझी भूमिका विधानसभेत गोरगरिबांचे प्रश्न मांडायचे. आता मी माझी पुस्तकं जुनी काढली आहे, सर्व संसदीय आयुध वापरायचो मी, तर आता पुन्हा एकदा संसदीय आयुध वापरण्याची सवय विकसित करायची. पार्टी अशा पद्धतीने राग काढते का कधी? <laughs> मला सांगा, अरे ज्यांच्या कुटुंबातला मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभा राहतो आपण त्यांना मंत्री करू शकतो, आणि मी एका निष्ठावान कार्यकर्त्यासाठी गेलो म्हणून माझ्यावर राग काढतील. पक्ष असा संकुचित विचार कधीच करत नाही.
ब्रिजभूषण पाझारे यांनी नंतर बंडखोरी केली होती. जे भाजपचे अधिकृत उमेदवार आहे किशोर जोरगेवार, त्यांच्या विरोधात ते उभेही राहिले होते.
त्या अशा अनेक ठिकाणी राहिले, त्याचं काय. इथं आपण बघितलं असेल की या ठिकाणी तुम्ही स्वतः बघितलं असेल उमरेड मतदारसंघामध्ये ज्यांच्यासाठी आमच्याचपैकी एका नेत्यांनी तिकीट मागितली ते उभे होते. तर त्याचा अर्थ काही मंत्रीपदाशी त्याचा संबंध जोडणं हे मला वाटतं गैर आहे. मग ते अकबर बिरबलाच्या कहाणीसारखं होईल की थंड पाण्यात का उभा आहे, तर म्हणे हा दिवा इकडे पेटला होता म्हणून उभा आहे.
सुधीर भाऊ, पण एकंदरीत
देवेंद्र फडणवीस यांच्याशी केव्हा आपली भेट होईल? आता पुढील 6 दिवस आणखी अधिवेशन या ठिकाणी.
जेव्हा ते वेळ देतील तेव्हा भेटतील.
आपण बोलणं केलं आहे कालपासून?
नाही, अजून केलं नाही, 2 दिवसांनी केलं.
सुधीर भाऊ, एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून तुमची नाराजी स्पष्ट होत आहे. कुठेतरी तुमच्या मनाला हा निर्णय.
तुम्ही बॉडी लँग्वेज बघू नका हो, आपण त्याच्यामध्ये काही एक्सपर्ट नाही हो. तुमच्या बोलण्यावरून नाराजी भेट, मी एवढं हसत बोलतोय, तुम्ही नाराज आहे म्हणून सांगताय.
दिल्ली श्रेष्ठींशी काही बोलणं झालं आहे किंवा बोलण्याचा मानस आहे किंवा बोलणार आहे?
मग आता सध्या बघायची काही कारण नाही आहे. आता सध्या मी विधानसभेच्या औचित्याच्या मुद्द्याचा अभ्यास करतोय आणि विधानसभेत विदर्भाच्या प्रश्नासाठी काय काय मांडायचं त्याची पूर्वतयारी करतोय. मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मांडलं, आता विधानसभेत मांडली.
पक्ष संघटनेत कुठेतरी महत्वाची जबाबदारी देतील असं काही वाटतंय का? काय?
मला आज काहीही माहीत नाही, मी मंत्री नाही, आमदार आहे आणि ज्या मतदारांनी मला निवडून दिलं त्यांच्यासाठी माझी लढाई जारी असेल.